नमस्कार, Rashmicha Tadka या चॅनेलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला लाल भोपळ्याचे हेल्दी असे मऊसूत vade करून दाखवणार आहे. चला मग आता आपण साहित्य बघूया. हेल्दी vade करण्यासाठी लागणारे साहित्य: लाल Bhopla, रवा, कॉर्नफ्लॉवर, तूप, गव्हाचे पीठ, सुंठ, एक जायफळ, खसखस, गूळ आणि चिमूटभर मीठ. प्रथम आपण कढई तापत ठेवली, त्यामध्ये हे दोन चमचे तूप टाकून घेतलं आणि ह्यामध्ये आता हा भोपळ्याचा मी किस टाकते आणि हा किस चांगला परतून घ्यायचा. त्याचं पाणी काय असेल ते थोडंसं आटणार नाही, गूळ टाकल्यावर तो पगळणार, पण जरा खमंग वास पण येतो छान. परतून घेतला ना Bhopla की छान वास येतो. परतून झाला आता. आता यात आपण गूळ टाकूया. मी आता चार वाटे लाल Bhopla घेतला म्हणून दोन वाटे किस घे गूळ घेतला. ह्या अगोदर मी लाल भोपळ्याचं सूप दाखवलंय, लाल भोपळ्याचा मिल्कशेक दाखवलाय, तो बघा खूप छान होतो. आता हे लाल भोपळ्याचे vade, किस आपला आता असा शिजत आलाय, तो जास्त काय आटवायचा नाही, काय नाही. गूळ पगळला की आपलं झालं म्हणायचं. मग आता शिज शिजत आल्यावर काय करायचं आपण, थोडं मीठ, चव वाढती जरा, चिमूटभर मीठ टाकायचं आणि गॅस घालवायचा आणि त्यानंतर हा रवा टाकायचा, एकजीव करायचा. रव्याने कसं खुसखुशीतपणा छान येतो. एकजीव करून आणि हे चार चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचं आणि हे थोडं गार करून द्यायचं. मग ह्यात गव्हाचं पीठ किती बसल त्याप्रमाणे टाकायचं, त्याला काय प्रमाण नाही. जुना गहू असला तर कमी लागेल पीठ, ह्याचा घट्ट गोळा होईपर्यंत. आता आपलं सारण सगळं गार झालंय भोपळ्याचं. आता आपण ह्यात थोडी वेलची पावडर टाकू.
एक चमचा सुंठ पावडर टाकू. सुंठ पावडर टाकायचं म्हणजे काय होतं, गुळाचा पदार्थ म्हणजे जायफळ आलेच, ते किसूया आपण. जायफळ, वेलची, एकदम सुगंध छान आलाय. आता ह्यात गव्हाचं पीठ बसेल एवढं मळून घ्यायचं. थोडं थोडं टाकायचं, मळत मळत गोळा करायचा. अशा तऱ्हेने मी गव्हाचं पीठ टाकून मळून घेतलं. जरा सैलसच मळायचं, कारण आपल्याला हे भोपळवडे थापायचे, लाटायचे नाही. एवढा गोळा घ्यायचा. प्लॅस्टिक पिशवी घ्यायची, प्लॅस्टिक पिशवीला तेल खाली थोडं लावायचं म्हणजे चिकटणार नाही. आणि मग असं थापायचं. आणि थापून झालं ना की थोडी क खसखस लावायची, दाबून घ्यायचं, ती पसरवायची. तेल आपलं तापलंय का? तापलंय तेल. आणि मग हे असं काढायचं आणि खसखशीची बाजू वर ठेवायची. माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला ना तरी शेअर करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि कमेंट करा. एकदा वडा टाकला ना की हलवायचा नाही, एक वरती आला ना की मग असं सारखा करायचा. आमच्याकडं कसं थापून केलं ना की त्याला भोपळ vade म्हणतो आणि लाटून केलं ना त्याला भोपळ्याच्या पुऱ्या म्हणतो. तुमच्याकडं काय म्हणतात ते मला कमेंट करून सांगा, थापल्यावर काय म्हणतात. हे बघा किती सुंदर फुगला आणि असा लाल झाला, खरपूस लागतात. पुऱ्याही करा तुम्ही आणि असे भोपळ vade पण करा. हे बघा किती, हे बघा किती सुंदर फुगला आहे, खसखस पण दिसती, चवीला पण छान लागतो.
मैत्रिणींनो, अशा तऱ्हेने आपले लाल भोपळ्याचे vade तयार झाले. कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आव करून बघा तुम्ही आणि मला कमेंट करा. पुढच्या व्हिडिओला आपण भेटूया. Bye bye.